आता आपण ताड हदगाव सर्कल अंतर्गत असलेल्या कौडगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि कौडगाव या ठिकाणी आपण पाहू शकता हे सगळे मतदार राजा आहेत आणि यांचा काय कौल आहे तर ते जाणून घेऊया. चला तर आवाज चेक कर. काय म्हणते हवा?
हवा बरी आहे जरा आता.
बरी आहे का?
हा.
निवडणुकीची हवा काय म्हणती?
हा, निवडणुकीची होय.
हो, असं आहे का?
मला वाटलं पावसाची.
लयच मजा घ्यायला लागले राव तुम्ही.
काय निवडणुकीचा काही माहिती एवढं काही हे नाही.
नाही, बिगुल वाजलाय. तुमचं मतदार राजा म्हणून तुम्ही कसं काय अनुभवी का आहात, ते मतदार राजा म्हणून तुमचं मतदान हे महायुती, महाविकास आघाडी, माजी जुने स- जिल्हा परिषद सदस्य किंवा त्याच्या अगोदरचे माजी जिल्हा परिषद सदस्य असेल त्यांना राहील का तुमच्या त्यांच्या जिल्हा परिषद अध्यक्षाचे किंवा स- सदस्याच्या काळात तुमच्या गावात काही विकासाचे कामं झालेत का, त्यामुळे तुमचं मतदान नेमकं कोणाला राहणार, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे आता कसं आहे, जनतेला विकासाचीच अं, हे हे लागती. जे विकास करीन त्याच्या माग लोक राहणारच आहेत, असं आमचं मत आहे.
मग बरोबर, मग तुमचं मतदान कोणाला?
नाही, आता ते आज सांगून अर्थ नाही त्याला.
नाही ना, आमचं आमचं म्हणणं स्पष्ट आहे दादा, आमचं म्हणणं स्पष्ट आहे. कारण अं, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, तिसरी आघाडी असेल, न- अपक्ष असेल, नोटा असेल, कोणाला कोणाला मतदान तर करणारच ना तुम्ही.
मतदान तर करणारच आहे, पण आता कसं आहे, म- मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी अनुदान टाकू. टाकता टाकता उशीर व्हायला लागला त्याला, आणि उशीर झाल्यामुळे लोकांना वाटतंय काहून पडणार, लोक त्याच्या तारामध्ये देत पडायला पाहिजे होतं आता लोक.
हम्म.
आणि मग त्याच्यामुळे काय होतं, लोकांच्या मत काल बिचवली की आ- चोवीस तासात काय गोष्टी घडतात सांगताच येत नसतं ना.
त्याची तारंबळ आहे, तुमची कशी तारंबळ आहे?
आता आमचे तार मग तेच ना, मग त्यांनी अनुदान दिलं तर आपले तार मग सोयीची झाली असती, आहे की नाही? तर यायला यायला पाहिजे.
तुमचा कल तुमचा कल कोणाकडे आहे मग?
आता कसं आहे बरं का, अं, वरल्या लेवलला जे लोक सारे म, भाजपमध्ये पुरफोडला सध्या, हा, आणि चल त्याच्या माग कोणी बी असतं, त्याच्यामुळे आम्ही भाजपच्या हिशोबाने राहणार आहे.
हम्म. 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 तुम्ही भाजपच्या मागे आहे.
हा, हा.
भा- भाऊनी फिरकी घेतली, सगळं इकडे तिकडे हिंडून फिरून हिंडून फिरून आणलेलं, शेवटी ते महायुतीकडे गेले. धन्यवाद दादा.
नाही, भाजपलाच करणार, भाजपलाच.
हा? भाजपलाच का? भाजपच्या इथून दुष्काळी अनुदान असतं, त्याच्यानंतर पावसाळी म्हणजे अं, अतिवृष्टी अनुदान असतं, ते आलेलं नाही, आणि तरी तुम्ही कसं काय त्याच्या मागे?
भाजपला भाजपचे काम भरपूर झालेले आहे आमच्या गावामध्ये. रोड वगैरे चांगले झालेले आहेत.
हं?
रोड वगैरे चांगले झालेले आहेत, काम दिलेलं आहे भाजपनं आम्हाला.
अच्छा, मला एक सांगा, तुमच्या मागचा जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा त्याच्या मागचा जिल्हा परिषद सदस्य किंवा त्याच्या मागचा जिल्हा जिल्हा परिषद सदस्यांनी काय कामं केली?
जिल्हा परिषद डॉक्टर पिंगळेने भरपूर कामं दिलेली आम्हाला.
हं?
डॉक्टर पिंगळेने भरपूर कामं दिलेली.
अच्छा, मग तुम्ही डॉक्टर पिंगळेला संधी देणार का विरोधात जाणार?
हम्म. डॉक्टर पिंगळेला संधी देणार ना.
अं, मला एक सांगा, डॉक्टर पिंगळे तर ओबीसी आहेत, सध्या सर्वसाधारणसाठी हे मतदान खुले, मग तुम्ही कसं हे करणार?
ते ओबीसीचा का नाही, काम काम विकासाच्या मागे जनता राहील ना.
थोडक्यात तुम्हाला म्हणायचं की डॉक्टर पिंगळे म्हणजे का विकासाचा विकासाच्या मागे आणि त्यांना हे करणार, पण पक्ष त्यांना संधी देईन हे कशावरून सांगता?
पक्ष त्यांना संधी देऊन काम त्यांचं काम आहे ना.
आदमी नाही बोलता उसका काम बोलताय. धन्यवाद दादा.
पिंगळेलाच मतदान करणार.
पिंगळे कशामुळे पण?
पिंगळेने त्यांनी कामं किती दिलेले गावामध्ये.
हं? पिंगळेने काम केले, काय काय काम झालेले?
मग डॉक्टर साहेब थ्रो पुरे काय हे झालेले काम काम रोड रोड केलेले, सिमेंट रोड केलेले, गट्टू केलेले, कट्टे केले.
हं? कोविड कोविड काळात डॉक्टर कडून काही मदत झाली का?
खूप खूप दवाखान्यात कधी गेलं, अर्ध्या रातचं गेलं की दवाखान्यात कधी पण घेत होते ते. त्याचं कधी बंद, त्याचं नावच आहे कोरोना योद्धा.
कोरोना येत आहे तर कोरोना येत बाकी भी होतेत ना.
होतेच ना, पण आपल्यासाठी तेच आहे ना.
अच्छा, जो अपना हित सोचेगा उसका हित आपण सोचेंगे.
हा, तेच आहे ना.
पण मला एक सांगा, डॉक्टर ओबीसी आहेत, डॉक्टर ओबीसी आहे, हा गट सर्वसाधारणासाठी सुटलेला आहे, अं, मग अं, डॉक्टरलाच तिकीट हे भेटणार हे कशावरून तुम्हाला वाटतं?
नाही नाही, डॉक्टरला जरी नाही भेटलं पण त्याचं काम तेवढं आहे, त्याला आमची इच्छा आहे त्याला भेटावं.
अच्छा
नाही भेटलं तर मग पर्याय पाहू, बघू काय काय होतं ते.
अच्छा, मग अं, जर जर समजा डॉक्टरला भेटलं नाही आणि दुसऱ्याला भेटलं, मग डॉक्टरचं काम करणार का?
डॉक्टरचं काम तर करणारच ना आम्ही, डॉक्टरचं काम करणारच ना.
अं, हे हे एकंदरीत हे- हे डॉक्टर पिंगळे प्रेमी दिसतात आणि पिंगळे प्रेमी असल्यामुळे यांनी म्हणणं आहे की आमच्या डॉक्टरला भेटा असं त्यांचं म्हणणं आहे. चला, त्यांची भावना कळली, धन्यवाद दादा.
बोलण्याची स्थिती नाही.
अं, एक एकं- एकंदरीत दादानी सांगितले की मी बोलण्याची स्थिती नाही, पण मतदान करण्याची स्थिती तर आहे ना.
नाही, मतदान पण करणार नाही आपण.
मतदान करायचं कोणाला?
जरा जरा भाऊ नाराज दिसतेत, पण मतदान करणार नाही, पण अं, अजून मतदानाला अवधी बाकी आहे. नक्कीच मत परि नक्कीच मत परिवर्तन होईल, कोणाला व्हायना पण नंतर न- नक्कीच मतदान करेल. धन्यवाद.
आम्ही काय सांगणार, मतदान कोणाला करायचं हे सांगणार नाही आम्ही, पण करू तुम्हाला मतदान असं.
अरे मतदान आम्हाला तसं नाही, तुम्ही महायुतीला मतदान करणार, महाविकास आघाडीला मतदान करणार का तिसऱ्या आघाडीला करणार का अपक्षाला करणार? तुमच्या भागामध्ये अं, माग- मा- मागच्या जिल्हा परिषद सदस्य असेल, त्याच्या मागचा जिल्हा परिषद सदस्य असेल, त्याच्या मागचा जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य, कोणत्या कोणत्या जिल्हा परिषद सदस्याने तुमच्या ह्या कवडगावामध्ये कामं केलेत आणि त्या संदर्भात तुम्ही काय म्हणता?
कोणाला तरी करू ना हो.
तुमचं मतदान कोणाला?
कोणाला तरी करू ना. करू.
नाही, प्रश्न तो नाही, प्रश्न कारण हा आहे की जर तुम्ही ज्यानं काम केलं तुम्ही त्याला एक संधी देणार का नाही?
हा, ज्याला काम केलं त्याला करणारच ना.
हा?
ज्याने काम केलं त्याला करणारच आहे की नाही बरोबर?
माझं म्हणणं तेच आहे ना, मग कोणत्या मग ते प- तुमचे विचार मांडा.
हा, ज्याने आमचं काम केलं त्याचं आम्ही त्याला बंद करणार शंभर टक्के.
एक एकंदरीत त्याने सांगितलं ज्याने आमचं काम केलं आम्ही त्याचं काम करू, आता कोणतं काम करू हे त्यालाच माहिती.
नाही नाही, कापून नाही टाकणार त्यांना आम्ही.
हं, हं. हा, काम करू म्हणजे मतदानातून काम करू.
काम करू त्यांचं.
ओके.
तर दादा
हं? मग तुम्हाला मतदानाचं तर कळतंय ना?
मतदान करता येत नाही.
हं? मतदान तर करताय ना?
मतदान तर करताय ना?
काम कोण केलं त्याला टाकणार आम्ही.
असं आहे का?
हा हा.
शेतकरी आहे का?
हा.
मग मला सांगा, काम कोणी केलं? आता आता लोक कोणा कोणी काम केले?
हा.
आता लोक कोणी कोणी काम केले?
सरपंचाने केलं.
सरपंचाने केले?
हा.
तुमच्या गावाचा सरपंच कोण्या पक्षाचा आहे?
कोणचं पक्ष कोणाचं रे?
चला जाऊ दे, पक्ष काय असं तुमचं काम, सरपंचाने तुमचं काम केलं थोडक्यात.
भाजपचा आलाय, भाजप.
हा हा, त्याला टाकणार आम्ही.
हा? मग असं आहे का?
हा हा.
सरपंच सांगाल म्हणून का काम केलं म्हणून?
नाही नाही नाही, तसं नाही, काम केलं म्हणून.
काम केलं म्हणून.
असं आहे का?
घरकुल दिले आम्हाला, घर सगळं घर पडले होते, घराला तयार केले त्याने, त्याने पगारा लावले त्याने.
दा- दादा
हा
अं, दादाने एकंदरीत सांगितलं सरपंचाला आम्ही मतदान करणार. दादा जर ठीक आहे अडाणी जरी वाटत असेल पण दादा खूप समजदार आहे.
हा हा.
त्यानं सांगितलं सरपंचाने केलं म्हणजे त्याचा चेहरा कोण आहे ते पाहिलं, कारण त्यांचं म्हणणं आहे त्यानं घरकुल दिलं, घर पडलं होतं त्याचं पाहिलं, त्याच्यानं पगारी लावल्या.
पगार लावले त्याने.
जर आमचा काम करणाऱ्या माणसाला संधी नाही द्यायची तर कोणाला?
हा
म्हणजे थोडक्यात जे सरपंच सांगते त्याच्या मागे पळणार, बरोबर ना?
हा, बरोबर बरोबर.
राम राम
राम राम.
दादा, राम राम.
राम राम.
अं, काय तुमचा कल कोणाच्या बाजूने? महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, स्थानिक उमेदवार, बाहेरचा उमेदवार, अ, अपक्ष का नोटा?
कोणी कोणाला काही देत नाही सध्या. मी पैसे सध्या काय करणार?
तुम्ही परेशानी, मग तुमची परेशानी दूर करणाऱ्याला मतदान करणार का?
नाही नाही, नोट नोट नोटला मतदान करा.
नोटाला. दादाने एकंदरीत सांगितलं की त्याचं मतदान ते नोटाला मारणार आहेत, ते परेशानी ते नोटाला मतदान मारणार आहेत. धन्यवाद दादा.
त्या बीजेपीलाच मतदान करणार,
कशामुळे? बीजेपी मुळे तर लोक शेतकऱ्याचं ऐकून घ्या, लोक बीजेपी मुळे शेतकऱ्याला दुष्काळी अनुदान भेटलेलं नाही, अ, परत पावसाळी अनुदान जे असतं की अतिवृष्टी अनुदान मध्ये ते भेटलेलं नाही, आणि मग तुम्ही कशामुळे बीजेपीला मतदान करणार?
कारण की आमच्या कारण की गावातला सरपंचच बीजेपीचा आहे ना. आणि गावातले रस्ते, रोड, शाळा, ते चांगले कामं झालेली आहेत गावातले.
सरपंच बीजेपी सरपंचाने चांगले काम केले म्हणजे तुम्ही सरपंच सांगा त्याला शिक्का मारणार?
हो. हो हो.
अं? तुमचं काय नाव आहे?
अनिल लक्ष्मण जाधव,
असं आहे. सदस्य आहे का राजकारणी आहे का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत का?
हो.
अं, एकंदरीत यांचा कल यांनी सांगितलेला आहे की आम्ही सरपंच सांगतोय आम्ही त्याच्या मागे राहणार आहे. धन्यवाद. आहे आणि मित्र जरी पळाला असेल ते मतदान करणारे. धन्यवाद.
काय नाही, आमच्याकडे पुरा बीजेपीचा माहोल आहे.
हा सब कुछ बीजेपी.
बीजेपी, सब कुछ बीजेपी.
कशामुळं?
काय काम आहे, विकास आहे आमच्या गावामध्ये बीजेपीचा पूर्ण विकास.
असं आहे का? पण बीजेपी मुळे लोकांना शेतकऱ्याला अनुदान नाही भेटलं, तिची नाराजगी नाही का?
नाही, नाराज बिराजी काही नाही. आमच्या गावामध्ये शाळा डबल ताळी, खेड्यामध्ये इमारत कुठत नाही. आमदार साहेबाचं पूर्ण काम चकाचक चांगलं आहे, काहीच अडचण नाही.
काम चकाचक आहे त्याच्यामुळे मतदान भाजपला असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.
खूप नाराज आहे भाजपवर.
असं आहे का?
अनुदानाचे पैसे नाहीत, विमा नाही, पंधरा वर्ष झाले विमा भरतोय, रुपये नाही त्याला दातार मारायला. हे गोड बोलेत.
हे गोड बोले आहेत, मग गोड बोले आहेत तर मग मतदान कोणाला?
मतदान नोटाला करतो मी, कोणालाच नाही करीत.
अं, दादाने सांगितलं की मी नोट मतदान कोणालाच नसतं करत, नोटाला करतो. धन्यवाद दादा.
ग्रामपंचायतीच्या हद्दीपर्यंत आमच्या गावच्या सरपंचांना आमच्या गावात काम चांगले केलेले, आमचं सहकार्य सरपंचाला राहील, पण वरती आमचं शरदचंद्र पवार गटाला सपोर्ट राहील.
म्हणजे मला एक सांगा, तुम्ही एकीकडे म्हणता की आता तुमच्या गावाचा सरपंच कोण्या पक्षाचा एक, त्यानं गावाचा विकास केला, ठीक आहे, त्याची जबाबदारी जी ती त्यानं करायलाच पाहिजे.
हो हो,
आणि मग अं, वर तुम्ही शरदचंद्र पवार म्हणता, म्हणजे तुमचं जिल्हा परिषदचं मतदान शरदचंद्र पवारला राहील का अजून दुसरं कोणाला राहील?
आम्ही विकासाला मत देऊ ना, आम्ही विकासाला मत देऊ. आमचे ते पक्ष कोणत्या सरपंच कोणत्या पक्षाचे असो आम्ही त्यांना मतदान करू, पण जिल्हा परिषदला आम्ही शरदचंद्र पवार राजेश टोपेच्या गटाला मतदान करू आणि गावातून भक्कम मतदान होणार आहे त्यांना पण. शंभर टक्के बीजेपी होणार नाही, पन्नास पन्नास टक्के मतदान होणार आहे.
तुम्ही शेतकरी आहेत का राजकारणी आहात?
मी राजकारणी नाही, मी सर्वसाधारण माणूस आहे, धंदा करतो.
अं, धन्यवाद. दादांनी एकंदरीत सांगितलेलं की यांनी सगळं एकंदरीत गावाचा पूर्ण हाल हवाला सांगितलं, गावातलं पूर्ण काय चालतं कसं चालतं सांगितलेलं. धन्यवाद दादा.
हो, गावातल्या बाबतीत बोललो असतो मी, बाहेरचं नाही काही एवढा विषय.
बोला ना, बोला ना, मग गावातल्या इथे कसं आहे गाव. हा. हा, त- तुम्ही काय सांगाल दादा
कशाबद्दल सर?
मतदानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, जे आजकाल जे जे गचा राजकारण चालू आहे त्याच्याबद्दल अं, माणुसकी नाही, काही नाही राहिली. आणि त्याबद्दल परत की शेतकरीला जे जे भेटायला पाहिजे ते भेटेना. जसं पिकाला भाव, जसं शेतकरीचे जे समस्या आहेत पावसामुळे, जसं की शेतकरीचे बोंड खराब झालेत, कापस खराब झालेत. आणि परत राजकारण असं झालंय की सर, जे नियमाने करतात वगैरे त्यांना नंतर मतदान झाल्यावर काय त्यांचे काय जे त्यांना जे भेटायला पाहिजे ते काय भेटायला नसते झाले. पैशावर खेळ चालला आजकाल. आणि असो कोणी पण ज्याला त्याला सारखा हे भेटलं पाहिजे. राजकारणात आपलं तसं काही नाही की याला जाणार त्याला जाणार, जे बी आले त्याने नियमाने राहिले पाहिजे, नियमाने चालले पाहिजे. ज्याच्यावर अन्याय होते ते अन्याय नाही झाले पाहिजे, अन्याय पण मिटले पाहिजे. हेच माणुसकी आमची, बाकी काय आहे.
एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे, जो सध्या कार्यकाळ चाललाय किंवा जे चाललंय हे त्यांच्या मते चुकीचं चाललेलं असं होताना जे रीतीने व्हायला पाहिजे ते एवढं झालं पाहिजे, त्यांनी तो एक संदेश दिलेला आहे. धन्यवाद. तरुण मतदार आहे, त्यांनी बराच काही संदेश दिलेला आहे. यातून अं, ये पब्लिक है सब कुछ जानती है. आणि बाकीचे इतर पक्षाचे जे लोक असतील त्यांच्यातून या तरुण मतदाराच्या बोलण्यातून बराच काही बोध घेतील.
काय नाही, आमचा कल तर डॉक्टर साहेबाकडे, पिंगळे साहेबाकडे.
पिंगळे कशामुळं?
सर्वसामान्यातला माणूस आहे सर्वांचा, काय अर्ध्या रात्री बी कॉल केला तर तो कॉल घेतो आणि काम करून टाकतो.
आता तुम्ही पिंगळे पिंगळे करता, तर मग तुम्ही सांगा की तुमच्या जिल्हा परिषद सर्कल मध्ये डॉक्टर पिंगळेने किती काम केले?
डॉक्टर पिंगळे झालं, डॉक्टर साहेब झालं, त्यांच्या ह्याच्यातच येतात ना.
म्हणजे दोन्ही डॉक्टरची करामती म्हणा.
सरपंच नाही नाही करामती तर आहेच ना. सर्वांचा सपोर्ट असल्याशिवाय हे होत नाही ना, काम बी होत नाही ना.
अच्छा, पण मला सांगा की डॉक्टर पिंगळे हे ओबीसी आहेत, हे हे सीट सर्वसाधारण सुटलेली आहे.
हा. तर जातीवाद जातीचं काय नाही याच्यात, जातीचं काही जातीवादाचा आणत नाही.
मग आता आ- मग न-
इलेक्शन इलेक्शन आहे, जातीवर इलेक्शन होत नाही. हा.
अं, म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं विकासावर काम चालतंय.
हा, विकासावर काम चालतंय. जे आम्हाला डॉक्टर साहेब सांगतील अं, किंवा डॉक्टर पिंगळे जर राहिले तर फिक्स मतदान त्यांना करावं.
आणि जर समजा डॉक्टर पिंगळे नाही राहिले तर?
तर बघू मग, विचार आहे ना मग पुढं. आपापलं आपापलं मत राहिलं ना पुढं.
अं, तरुण मतदार तरुण मतदार आहे, बरंच काही सांगून गेला.
माझ्या वैयक्तिक सांग.
धन्यवाद.